नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की अश्विन आता जेलमध्ये प्रियाला भेटायला गेलेला असतो आणि तर ती नाटकी प्रिया रडते जी आहे ती आता अश्विनसोबत नाटक करू लागते की अर्जुन आणि सायलीने मला मुद्दाम यात अडकवलं आहे, माझा काही यासोबत संबंध नसताना मला अर्जुनने माझ्यावर खोटे आरोप केले आहेत आणि त्यात सगळ्यात अडकवलं आहे आणि मला सात वर्षांसाठी जेलमध्ये पाठवले. तर अश्विन आता नेहमीप्रमाणे जे आहे ते डोकं न चालवता जे आहे प्रियाच्या बोलण्यावर अडकतो आणि अर्जुनच्या रागराग करू लागतो. तर इकडे साक्षी आता संधीचा फायदा उचलण्याचं ठरवते आणि ती म्हणते की तू जाऊन माझ्या बाबांना भेट, माझे अण्णाच तुला मदत करू शकतील. आणि आता प्रियाला बाहेर काढण्यासाठी तर आता मात्र अर्जुनचा दुश्मन महिपत याला अश्विन जाऊन भेटतो आणि आता हे दोघे एकत्र येऊन आता जे आहे ते सगळ्यांची वाट लावणार असतात. तर मित्रांनो, आता लहान भाऊ असतो अश्विन अर्जुनचा, तरी देखील अश्विनच्या मदतीने आता अर्जुनला आता महिपत इजा पोहोचवतो. सख्खा भाऊ पक्का वैरी होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. महिपतच्या सांगण्यावरून अश्विन दोनदा तीनदा आता अर्जुनवर हल्ला करताना देखील आपल्याला मालिकेत पुढे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हे सगळं पाहायला किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.